सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला नव्याने सुरुवात करते मी इथनंच. तर आजचा वार आहे रविवार आणि आता सकाळी सकाळी साफसफाई वगैरे झाली आहे माझी आणि आत्ताच व्हिडिओला सण सुरुवात केली मी. आता चहा वगैरे पिऊन घेते आणि आता वाजलेत नऊ आणि माणसाला नाश्ता पण आता घेऊन जाईल आई. तर आज शेतीला लास्टचा दिवस आहे आमचा. चहा घेऊन गेले बाबा सकाळी. आज कार्तिकीची क्लास आहे, तर कार्तिकीची क्लास आहे. कार्तिकी उठले, दहाचा क्लास आहे त्यांचा. तर त्याच्यामुळे ती उठल्यानंतर ती रविवार असते का उठत नाही कोणच ना. आता बाबा चहा घेऊन गेला ना, तर आई जाईल नाश्ता घेऊन शेता माणसांना. आणि एक इकडचा मोठा शेत तुम्ही काल तुम्हाला दाखवला, तो लावायचा राहिले, तर तो लावून झाला. कमांग पूर्ण झाली आपल्या. नाही, अजून एक तिकडे शेत आहे, एक अख्खी एक आव्हान आहे अख्खा, एक दारे म्हणजे आमच्याकडे दार बोलतात. तर एक शेताचे अख्खा आव्हान आहे, तर तो आव्हान पूर्ण हे करायचा आहे आणि तिथला शेत लावायचा आहे इथला. म्हणजे आज अख्खा दिवस जाईल. तर भेटूया नंतर, तुम्हाला दाखवेनच काय काय कसं काय होतं तो. तर चहा पिल्यावर आता भेटूया. बाय. पण प्यायला घेतले लवकरच. बत्ती पण झाली. त्यांना मी चप्पल धुवायला आणली, ते चप्पल धुवून तुम्हाला दाखवते. माझं सकाळचं कपडं पण अर्ध झाल्यात मशीनमधलं, ते काढून टाकू आणि दुसरं टाकून घेऊ, हे टाकून घेऊ ना. तिकडे घेतले मी सुकट साफ करायला आहे बा. त्यांची सगळी ही जी पोचूक पोचूक असते ना, ही सगळी काढायला घेतली का तर मग टोचतील. हे सगळं काढून साफ करू. ही केली साफ, एवढी साफ करू म्हणजे दुपारच्या जेवणाला होईल. नाही इकडं कापून ठेवले सगळा भाजी आणि ते गरम पाणी पण ठेवले. मग पटकन टाकायला कांदा पण कापले, पटकन भाजी घाल गेल्या जेवायला घेऊन आणि त्यांना नाश्ता घेऊन. तर आता आई पण येतील, तोपर्यंत मी साफ करून घेते. आणि ते टोप ते ना काल दिलता ना मच्छीचा टोप, तर त्यांच्यासोबत त्यावेळी नेलता ना, आईला आणले येताना टोप घेऊन ये, मग तेव्हा मच्छी त्याच्यानंच घालेल. आता आमच्या इथं ना जास्त मच्छीची भांडी आम्ही जास्ती वापरत नाही. भांडी आहेत भरपूर, पण आम्ही जास्ती करून शाकाहारीचीच असतात. आता आम्ही मच्छीला जास्ती मागवत नाही, मग जास्ती आपल्याकडे मच्छी बनत नाही आणि कार्यक्रम असल्यावर मग पंचायत होते. पटापट कपडे पण काढते आणि टाकून. आणि मांजरांचा किती गोंगाट चालले बा दोघं पण. मला वाटलं प्रियांश उठले का, तर प्रियांश मांजरा एवढे काल त्यांना मला वाटलं प्रियांश झोपतून उठला, हा गेला कसं बरं पाण्याने इतके. तर बघता ते मांजराही गोंगाट घातले. तर आता पटापट सुकट साफ करते, कपडे पण लावले मशीनला मी.
तर सुकट पण निवडून झाली माझी ना. घाण किती निघले बघा यातली, एवढी सगळी डुकणं निघल्यात सुकटीची ना, टोचली ना माझ्या एवढी. मस्तपैकी साफ केली आहे. आम्ही अगोदर काही साफ करून नव्हती ठेवली, थोडीशीच होती, जास्ती नव्हती. ही गेल्या वर्षींची मच्छी होती. एवढ्या हाताला माझ्या इथं लागल्या ना, हे बघ. रक्त पण निघलं काही काही त्यांचं. तर चला आता त्यांना नाही तर मांजरीला घालून टाकू, खातील ते ना. बाहेर पाऊस बघ किती लागले, कंटिन्यू पाऊस पडताच आहे दोन तीन दिवस. एकादशीच्या रात्रीपासून पाणी पडतं. कुत्री आली का खाऊन जाते. बाजारात बाबाही आणले साखर, काही चटणी आणले, काही प्रियांशला वडापाव आणले, समोसा आणले, केला पण आणले. ठेवला आता पाण्याचा, तो पण कडले मस्तपैकी. त्याला पण झाकून ठेवू, एक झाकून ठेवला मी गरम पाण्यात. माझा नवीन पोचा बघा किती मोठा आहे, बालदीन पण नाही घुसत हो, असा मोठा बालदीन घुसेल तुम्ही बघा. बालदी पण नाही, असं जाई पण नाही, एवढा मोठा पोचा असं करायला लागतं. चूल पण पेटवली, इथला पण सगळा दारबार केला. पाण्यामुळं ना काही चिवट चिवट झाले सगळा. चूल पण पेटवले आणि याच्यावर झाडू फिरवायला ना, छोटी झाडू होती माझी, पुढे ठेवले काय माहिती. ही छोटी झाडू, मोठी झाडू ओली झाली पण. पावसाळ्यात असाच चुलीचं असाच काम असतं पावसाळ्यात. पेटली का पेटली गेली चूल, परत एकदा पेटवली, तेव्हा एकदाशी पेटली ती. आता पक्का प्लास्टिक टाकला त्याच्यात आणि चांगली फाटी टाकली वाळलेली. आता त्याच्यावर भात ठेवते, ते पण पुसून घेते पटापट. आणि ते घेतले, भात पण ठेवला चुलीवरती धुवून. आणि इकडं आता भात भाताला उकळला येतं ना, तो परत पटापट इकडची लादी पुसून घेते. तेव्हा आता कोण नाही तर वाळून जाईल. पोरी मुली पण क्लासला गेल्या, तर मुली क्लासला क्लासशी यायच्या आधी लादी पुसून घेते. आणि प्रियांश पण झोपले, तर वाळून जाईल लादी पटापट, नाहीतर पूर्ण चिकट चिकट होतं लादी. तर चला पटापट पुसूया लादी. आता त्या लाद्या पण पुसून झाल्या. प्रियांश खातो मॅगी, पूर्ण पुसून झाला सगळा. आणि इकडं भात पण शिजले, मस्तपैकी भात पण शिजलाय चुलीवरती. माय म्हणून बाबाही भरपूर हार आणल्या, देवांना पण घातलं. इकडं साफसफाई पण झाली, गॅस वगैरे सगळी क्लीन करून घेतली. आणि इकडं भात पण शिजतं आणि इकडं भाज्या पण झाल्या सगळ्या. आणि इकडं मच्छी झाले वाल, इथं मच्छी बनवली माणसांना आज.
पट पण बनवून झाली आणि सर्व शिजले. आता सगळी साफसफाई पण बघितली तुम्ही, सर्व केली. कचरा पण सगळा पुसला, सगळा मागचा वगैरे झाले पूर्ण. आणि पाणी पडतं, एवढा पाऊस पडतो ना आणखी किती पाऊस पडतो, चालूच आहे पाणी. मोठा शेत लागतं का ना काही माहिती नाही, का तर तो पाण्याने पूर्ण बुडतं तो शेत आहे ना, त्याच्यानं पाणी कमी लागतं आणि बाकीचे शेत आहे त्याच्यानं पाणी जास्ती लागतं. पण आता या पाण्यात काय बुडून राहिले अर्धा शेत. आता बघू आता कसं काय होतं. आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून. संध्याकाळचे वाजलेले साडेपाच आणि माणसानं चहा पण दिला आणि मी घेतले बिड्डा निवडायला. हा बघा बिड्डा निवडायला घेतले आणि मुलींचा चालले अभ्यास आणि इकडं कार्तिकी पण करता अभ्यास. न प्रियांचं काय चालू आहे तिकडं, तो करतं काय तर त्याचं काम. राहू दे राहू दे नको. तर आता प्रियांचा पण काहीतरी खेळ चालू आहे. बस बस. फायनली माझा बिड्डा पण ऑलमोस्ट झाला चोकलून. शेतावरल्या माणसांना पण जेवायला दिला आणि सर्व कामं पण आवरली. आता इथे मामा जेवणार आहे, त्यांना पण जेवायला वाढले मी. आणि जेवायला आज तुम्हाला दाखवला ना मी काय काय बनवले, तो बिड्डा मगाशी सोडलेला तो दाखवला बघा. बिड्डा मस्त चुलीवरती बिड्डा घातले आणि त्याच्यानं टाकले शेवलोनी मिक्स, शेवला वाढलेली आणि मस्तपैकी लाल डॅकाने तो पण टाकले. सर्व मिक्स भाजी बनवली आज. याच्यानं भात पण थोडासा घातले. त्यांना मगाशीच जेवायला दिला, त्यांना बाबाई लवकरच आज नेला आज. तरी पण एक शेत आमचा राहायला लावायचा, भरपूर पाऊस पडत होता ना त्याच्यामुळं काही लावलाच नाही, तर तो उद्याना लावायचा. आता बघू आता कसं काय होतं तो. ही माणसं तर नाही येणार उद्या, एकच माणूस घ्यायचा आहे आणि ही दोन आपली आहे ती, तर आई आणि चौघं जण लावतील तिथे साय शेत आहे तो. गेलो तर तुम्हाला दाखवेनच लावताना. आणि मामा पण जेवायला आले, त्यांना पण जेवायला वाढले मी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघा. वाटला नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओ. तर बाय बाय.